नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या तांबट व्लॉग अहमदनगर चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 11077 jhelum express Pune ते जम्मू तवी ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मी आणखीन एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहे, त्याचे नाव आहे तांबट विश्वकर्मा. ते चॅनल देखील पाहायला विसरू नका. त्या चॅनलची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. गाडी नंबर 11077 jhelum express ही रेल्वे पुणे जंक्शन येथून दुपारी 5 वाजून 20 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तिसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी जम्मू तवी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. एकूण 2170 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते आणि एकूण 64 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. मित्रांनो, ह्या रेल्वेचे वेळापत्रक आता आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन येथून दुपारी 5 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन उरुळी येथे दुपारी 5 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 5 वाजून 47 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 28 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 6 वाजून 25 मिनिटांनी संध्याकाळी दौंड कॉर्डलाईन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 27 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते, तेव्हा 72 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 57 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा संध्याकाळी 8 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 154 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. रात्री 9 वाजून 3 मिनिटांनी ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
ह्या ठिकाणी आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 221 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 50 मिनिटांनी रात्री कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा 9 वाजून 53 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 266 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 15 मिनिटांनी रात्री मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा 11 वाजून 20 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 308 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. रात्री 12 वाजून 8 मिनिटांनी ही गाडी चाळीसगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा ही गाडी रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 375 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 38 मिनिटांनी रात्री पाचोरा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 420 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 20 मिनिटांनी रात्री जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 1 वाजून 22 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 468 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 50 मिनिटांनी रात्री भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 1 वाजून 55 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढील प्रवासासाठी निघते. तेव्हा 492 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे ही गाडी Burhanpur, Khandwa junction, Itarsi junction, Rani Kamlapati, Bhopal junction, Bina junction, Lalitpur junction, Veerangana Lakshmibai Jhansi, Gwalior junction, Mathura junction, Hazrat Nizamuddin, New Delhi, Sonipat junction, Panipat junction, Kurukshetra junction, Ludhiana junction इत्यादी ठिकाणी थांबून शेवटी 9 वाजून 45 मिनिटांनी सकाळी जम्मू तवी ह्या रेल्वे स्टेशनवर तिसऱ्या दिवशी पोहोचते आणि 2170 किलोमीटरचा प्रवास ही गाडी तेव्हा पूर्ण करते. म्हणून ही गाडी ह्याच रेल्वे स्टेशनवर थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.